तर मेघाताई आणि मी चाललोय कुठे आज आणि हळदी कुंकू आहे ना?
संगीताईची इथं.
हम्म. काल होतं वाघुडे त्यांच्या घरी.
बाबुडे ताईंची इथं, आज संगीताईची इथं.
हम्म.
तर आम्ही दोघी जणी चाललोय आणि दोघींनी सारख्या साड्या घातलेल्या आहेत.
आम्ही तिघींनी म्हणा अजून आमची तिघींच्या सेम आहेत, तुमच्या दोघींच्या सेम आहेत.
विचित्र.
माझा हा कलर आहे.
फक्त कलर वेगळे आहेत, नाही तर.
ब्लाऊज तुमचं शिवलं नाही का ताईने?
अरे शिवलं नाही घातलंच नाही.
असं काय केलं? साडी सेम म्हणते.
अरे थांबा आता, थांबा आता, थांबा.
रिटायर होऊन पोलीसमध्ये पाठ पुन्हा पा- काय काम असेल तर ह्यांच्याकडे जायचं, पाटबंधाऱ्याचं.
आणि ह्या पाटबंधाऱ्याच्या मॅडम आहेत. ह्या पण रिटायर होऊन परत पाटबंधारा पाटबंधाऱ्यामध्ये लागले.
पोलीसचं काय काम असेल तर इकडे जायचं.
पाण्याचं काही काम असलं का, पाण्याचं काम असलं का यांच्याकडे जायचं.
पाणीच पाणी पाणी
आमच्या इथं लोहगावला पाणी कमी आहे जरा, पाण्याचं दुष्काळ आहे.
काय तर लक्ष द्या मॅडम.
आणू आपण कॅनलच आणू उचलून.
कॅनल जरा भावना म्हणा पाईपलाईन करत या इकडं. अच्छा, तर हे हे आहेत ना, सगळ्यांना सांगतायत, हे आर्मीवाले आहेत, हे अजून रिटायर नाही.
सगळ्या आर्मीवाल्याचे.
हा, पण तरी पण तुमचं बी सांगायला पाहिजे ना बायोटा.
पाटील ताई आले मग.
मस्त साडी घातली, कधी घेतली?
पाटील त्यांना फोन करा ना.
कधी घेतली साडी?
इथे काय मोबाईल आहे बाळा?
लय छान दिसते.
कलर छान आहे ना?
कॉम्बिनेशन छान आहे.
ह्या बाईकडे साड्या आहेत ना, आहेत भरपूर, पण आहे ना असं.
हम्म, तर आज हळदी कुंकू आहे, सगळ्या मैत्रिणी आम्ही जमलोय.
ना ताई आता बारीक झाले.
लाईट ब्लू फोटो काढू देतात चांगला, मग नाव घेऊ दे बाई.
केले पुत्रासाठी नवस, संभाजीरावचं नाव घेते हळदी कुंकाचा दिवस.
हो, नाव घेतलं नाही, पण छान घेतलं.
आज नवीन युनिक.
तुमच्यापेक्षा तर मला कवापासून आठवते. टाळ्या वाजवा वाजून.
पाठ करून ठेवा.
रात्री तर लय खात होता वाटी भरून भरून.
काल तर मला आठ वाजता गेलते.
तुम्ही बसा.
मी इथं बसून मला आठवत नाही केव्हापासून.
साडी घालते साधी, पदर नेसते फॅशनचा. रवींद्र कुमार माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
झालं, पाठ केलं ती पण मी चालते. चला आता आपलं गेलं नाव, दुसरं पाठ केलं पाहिजे.
चलती है गाड़ी निकलता है धूर, रविंद्र कुमार में रविंद्र कुमार के हाथ में गुलाब का फूल.
हे तुमच्या अॅनिव्हर्सरीला तुम्ही तेच घेतलं होतं.
मस्त, छान आहे.
हेच नाव असं यांचं.
ला मातेने पालन केले पिताने, रवींद्र कुमारचे नाव घेते पत्नी या नात्याने.
सगळ्यांची नावं लक्षात राहतात बरं. व्हिडिओ मुळे.
सगळी नाव काय घ्या. ए ए आगे चलो, हिंदी वाला उखाना ले लो आप.
निघाले का? पता ही नहीं है इस चीज के बारे में.
नहीं, ओके, चलो आगे चलो गाड़ी.
शेरो शायरी करणार, शेरो शायरी.
नहीं, उनके इधर नहीं, चलो आगे करो.
पती का नाम
आता मला येतच नाही नाव माझ्या, पण गाडी आल्या कसं घ्यायचं?
किती याद करायचं सगळे.
कुणाला पाहिजेत नाव जरा करा.
मी महादेवाचं घेणार आहे सरळ.
जमलेल्या बायका आहेत खूप हौशी, विश्वरूपरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अं, हा आगे.
काय म्हणली?
जमलेल्या बायका आहेत खूप हौशी, विश्वरूपरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा, छान घेत.
हम्म.
तुम्ही घेतलं का हळदी?
नाही ना.
मग नाही ना कसं.
पटापटा नंबर लावा.
कानातला झुमका मोती लावले शंभर, कृष्णात कृष्णातराव आहेत लाखात एक नंबर.
वाव, मस्त.
एवढं पण याद झालं नाही.
आता याद करत कशाला बसा.
आणि मग मावशी डिब्बो करू का सुरुवात?
हा हा.
डिब्बो में डिब्बा, डिब्बो में केक,
वा वा, हजारो मी लाखो मी एक आहे.
तुम्ही नाही, पहिलं तुम्ही.
नाही, पहिले तुम्ही घ्या ना.
अहो, इकडे पाटील ताई राहिले तोय.
नाही झालं माझं.
ए,
कवा झालं?
हो, थांबा आता. तुम्ही एक तर सगळ्यात स्टार्टला पाहिजे होते, आता सगळ्यात लास्टला आहे तुम्ही.
चला पाटील ताई, सुरू.
जय जवान जय किसान, गजरला सारा देश, श्रावण पाटलांच्या नावाने घेतला सौभाग्याचा वेश.
मस्तच.
आता हे पण दरवर्षीच आहे.
हे असं.
रामफळ, सीतेने आणले सीताफळ, लक्ष्मणाने आणले चुडे.
हं.
अं, तानाजी पाटलाचं नाव घेते तेव्हा तुम्हा सर्व सवासणी पुढे.
मस्तच.
दत्ताला आवडते गाय, महादेवाला आवडतो नंदी, प्रवीण रावांबरोबर संसारात आहे मी खूप आनंदी.
मस्त, आनंदीच पाहिजे.
समाधानी राहा. चला निघा.
चला, जेवायचं टाइम आहे.
पुण्याला आला पाण्याचा लोंढा, कृष्णारावांच्या हातात तिरंगी झेंडा.
हा. वा, मस्तच. आज आर्मी डे आहे ना, त्यामुळे छान घेतलं ना. चला.
ए नाही बाई, मला याद करायचं.
ए, ऐ.
मग तुम्ही याद करा. चला, मला भूक लागली, माझा उपवास आहे बरा.
ए, नाही, पटकन ताई, हे आले आमच्याकडे. हे घ्या घ्या, चला. ओके, इधर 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 तुमचं घ्या. हा, पल्लवी खिज- हे जे आई घ्या काय.
ज्योतिताईंच्या हळदी कुंकाचे निमंत्रण मिळाले काल, अजितरावांच्या नावाचे कुंकू लावते.
वाव, आगे काहीतरी घ्या.
बाई, आवडत
त्यांचं काय पाठ होत नाही दोघे.
ए, एवढी नावाला पटायला काय झालं आज? हम्म.
गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याची फुल, दीपकरावांचं नाव घेते लवण्यांची.
वाव, चला.
घेते आता काहीतरी. राम लक्ष्मण राम लक्ष्मणाची जोडी झाली, थांबा, जोडी अमर झाली जगात आणि अनिल फौजींचं नाव घेते संगीताईंच्या घरात.
वा वा.